नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News. तुम्ही येथे तुमची गाडी लावू नका, तसेच तुम्ही माझे भाऊजी केशव पवार यांच्याशी वाद घालतात या कारणावरून शिवीगाळ करून चुकीने पोटावर मारून जखमी केल्याची घटना उघडकीस आहे. ही घटना 25 जून 2024 रोजी दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास बोळकोटेनगर कमानजवळ घडली. भीमाशंकर देशमुख, वय 30, राहणार अर्पातनगर, MIDC Solapur यांच्या फिर्यादीवरून देवानंद विटकर, राहणार ताई चौक, सोलापूर यांच्या विरुद्ध MIDC police ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक हकीकत अशी की फिर्यादी, फिर्यादीचा भाऊ राजू, गुरु, नितीन, शंकर असे बोलत थांबले असता यातील देवानंद विटकर यांनी थेट येऊन फिर्यादीस तुम्ही येथे तुमची गाडी लावू नका म्हणून शिवीगाळ करून कमरेला खोचलेला चाकू बाहेर काढून भाऊ राजा यांच्या पोटावर मारून जखमी केले आहे. तसेच फिर्यादी व भाऊ गुरु शंकर असे सोडवण्यासाठी गेले असता फिर्यादीच्या कपड्यावर व गुरु यांच्या उजव्या कानाच्या खालच्या बाजू चाकूने मारून जखमी केले आहे, असे फिर्यादीत नमूद आहे. पुढील तपास पोलीस गावडे करीत आहेत.